मंगळवारी औरंगाबादमध्ये पडलेल्या पावसाचा चिमुकल्यांनी पुरेपूर आनंद घेतला.
गेल्या काही दिवसांपासून दडी मारलेल्या पावसानं मंगळवारी अचानकपणे औरंगाबादेत हजेरी लावली. दीर्घ प्रतीक्षेनंतर पडलेल्या या अल्पशा पावसानं शहरातील सर्व रस्ते धुवून निघाले. या पावसामुळे ठिकठिकाणी डबक्यात पाणी साचले. साचलेल्या डबक्यात लहान मुलांनी खेळण्याचा मनसोक्त आनंद लुटला. पाऊस पडल्यानं शहरातील नागरिकांनी देखील समाधान व्यक्त करत पावसात भिजण्याचा आनंद लुटला.
Twenty-nine seconds.